उल्हासनगर महानगरपालिकेचा कार्यभार सांभाळल्यानंतर आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी उल्हासनगर शहरामधील अनेक प्रोजेक्ट आणले. सोबतच त्यांनी विकास कार्यासाठी पूर्णपणे स्वतःला झोकून दिलेलं आहे, असंच काहीसं दिसून येत, कारण की उल्हासनगर शहरामध्ये बदल हा सातत्याने होत आहे. स्वच्छता असो, आरोग्य असो, क्रीडा असो किंवा अन्य जे कुठले प्रोजेक्ट जे थांबले होते ते सगळे प्रोजेक्ट चालू आहेत, फक्त रस्त्यांचे खड्डे सोडून. अशातच त्यांना महाराष्ट्रातील प्रथम आयुक्त म्हणून देखील त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते त्यांना प्रथम क्रमांकाचं आयुक्त हे एक सन्मान देण्यात आलेला आहे. अशातच आयुक्त सन्माननीय मनीषा आव्हाळे यांनी उल्हासनगर शहरामधील दौरा सुरू केलेला आहे आणि चौका चौकात जाऊन त्यांनी तिथली पडताळणी केलेली, कशा प्रकारे रस्ते आहेत, कसे चौक कसे आहेत याबद्दल त्यांनी माहिती घेतली आणि सोबतच त्यांना संबंधित जे अधिकारी होते, ते आरोग्य अधिकारी असो किंवा सार्वजनिक बांधकाम असो, अशा सगळ्या अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत आणि सूचना देखील केलेल्या आहेत की कशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये उल्हासनगर शहरामध्ये विकास हा होणेच आहे. तसेच त्यांनी पावसाळ्याच्या आधी उल्हासनगर शहरामध्ये जितकेही खड्डे आहेत ते देखील खड्डे भरण्यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याला आदेश दिलेले आहेत. यावरूनच दिसत आहे की सातत्याने कार्य करणाऱ्या मनीषा आव्हाळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये उल्हासनगर शहराचा चांगला विकास करून दाखवतील.